नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Ravindra Kamate, Ravindra Shivaji Ravindra Kamate. मी पहिल्यापास शेतीची आवड पूर्वीपास आहे. शेतीत ज्या प्रकारे आपणास जसे जशी जशी ज्या पद्धतीने सोयीस्कर शेतकऱ्याला पडेल अशा प्रकारे मी शेती सुधारणे, पाण्याची व्यवस्था जशा पद्धतीने आपल्याला बिना खर्चिक खर्च येण्याअगोदर आपण जसं पाटपाणी आणतो त्याप्रकारे जसं पाटपाणी आणतो त्याप्रकारे आपल्या शेतामध्ये सायपन पद्धत म्हणजे पाटपाणी जसं ज्या प्रकारे आणत होतो त्याच पद्धतीने आपल्या शेतामध्ये आपले जे शेत असतं त्या शेतामध्ये आपण सायपन पद्धतीने पाणी डोंगराळ भागामध्ये याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती देण्यासाठी मी आज तुम्हाला माझे थोडंसं मी सांगणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने विजेचा खर्च वाचेल, लाईट बिल वाचेल असे असे तुम्हाला एक दोन एक दोन तुम्हाला पर्यायी मार्ग सांगणार आहे. जर तुमची डोंगराळ भागात उंच कपाटे ज्या ठिकाणी पाण्याचा जरा स्तोत्र वाटत असेल त्या ठिकाणावरून स चढावरून खाल्या खाली सपाट भागाला कशा प्रकारे पाण्याचा तुम्हाला वापर करण्यात येईल तो त्या पद्धतीने तुम्ही वापर केल्यास तुमचा पुरेपूर फायदा होईल असे मला वाटते. आणि आमच्या शेतामध्ये आपण कित्येक वर्षे आता करत आलो आहोत, दहा वर्षे झाली, गेली दहा वर्षे झाली आम्ही आपल्या सोयीनुसार जसं खर्च वाढेल, खर्च केल्याशिवाय उत्पन्न थोडंफार थोडंफार उत्पन्न काढायचं म्हटल्यानंतर आधी पहिल्यांदा खर्च करायला लागतो, त्यामुळे खर्च हा अधिक वाढत राहतो. त्यामुळे पर्यायी मार्ग जसं सोयीस्कर पडेल असे शेतकऱ्याला मी तुम्हाला थोडेफार माझे ज्या प्रकारे शेतकऱ्याला सोयीस्कर पडेल अशी माहिती देण्यासाठी मी आज तुम्हाला इथे आमच्या शेतामध्ये आलेलो आहे. ज्या प्रकारे आपण पाणी अडवा पाणी जिरवा असं संकल्पना जशी रा स्व स्वखर्चातून पहिल्यांदा केल्यामुळे आपणही जशी परगतशील शेतकरी बनायचं असल्यास पहिल्यांदा आपल्याला खर्च करायला हा लागतोच. त्यामुळे हा जे टी आहे बघा, हा टी दिसलेला तुम्हाला बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी शेतासाठी वापरणे अशी पद्धत. हे बघा, ती बघा खोललेला आहे. आता तीन इंची पाणी पाईप हा बघा, अशा पद्धतीने पाणी पाईपमधून बिना मोटरचा शेतकऱ्याला फायदेशीर ठरेल. अशा पद्धतीने आपण जर आपल्या शेतामध्ये बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धत पाणी आणून शेती सुधारणे हा असा प्रकल्प राबवला तर शेतकरी परगतशील बनेल, उत्पन्न वाढेल, उत्पन्न भरघोस उत्पन्न मिळेल. हा बघा, अशी इतकं स्पीड आहे पाण्याला, हा पाणी चाललेला आहे. अशा पद्धतीने आम्ही शेतामध्ये पाणी वापर करत आहोत. हा बघा, ती आता बंद केला तर बघा स्पीड बघा किती आहे, पाण्याचा स्पीड बघा. हा टी बंद केला म्हणजे पाणी सायपन नसल्यामुळे प्रेशर राहिला आहे भरपूर. हा बघा, हा टी आहे, टी आता बंद केलेला आहे. आता तुम्हाला ज्या प्रकारे शेततळी मारलेली आहे ती तुम्हाला शेततळी थोडक्यात सांगणार आहे. इथून शंभर फूट अंतरापर्यंत फिर म्हणजे शेततळी तयार केलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही शेततळी जशा पद्धतीने तयार केलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे.
ही ही बघा चाळीस बाय चाळीस ही शेततळी स्वखर्चातून मारल्यामुळे थोडा खर्च जास्त झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला इतकी मोठी मारायला पाहिजे असे बी काय नाही, याच्यापेक्षा अर्धी मारून ह्याचा सायपन पद्धतीने वापर करू शकता आपण. त्यामुळे ही चाळीस बाय चाळीस असल्यामुळे याचं पाणी काही कमी येत नाही. हा बाराही महिने पाण्याचा वापर आम्ही करत आहोत. बारा महिने आपल्याला ज्या दिवशी पाणी पाहिजे असेल त्या दिवशी ती खोलणे, तिकडे आता तुम्हाला पाणी दाखवलेलंच आहे. त्या टीचा टोपान काढला म्हटलं की या टी इथून पाणी टीचा टीपाशी पाणी जात असते. त्यामुळे तुम्हाला या जसा पाण्याचा वापर करायचा आहे त्या प्रकारे तुम्ही पाणी करू वापर करू शकता. तुम्हाला जर क्षेत्र जास्त असेल तर मोठी विहीर मारू शक मोठी विहीर पण मारू शकता आणि विहिरीतून बी सायपन घेऊ शकता. शेततळी मारला तर योजना काहीतरी असल्या तर स सरकारी योजना असल्या तर शेततळी मारून त्या प्रकारे पण आपण जर पाणी रानाला पुरवल्यास तर प्रगतशील शेतकरी बनणार हे नक्की. कारण की मी आता गेले दहा वर्ष जेवढा खर्च आलेला होता तेवढा जसं चौथाई येते, चौथाई जा जाते पाण्याची, तशी ह्या पाण्यापासून आपल्याला आ अजूनपर्यंत एवढा खर्च निघत गेलेला आहे. कारण की लाईट बिल नस नसणार आहे. आता दुसऱ्या आहे वर वरील रानाला आम्ही पहिल्यापास इंजनचा वापर करत आहे, डिझेल टाकून चालू करायचं, तो जेमतेम खर्च खर्च काय तो पुरं होत नाही. कारण की डिझेलचा खर्च, डिझेल इतकं भयानक वाढलेलं आहे दर, त्यामुळे डिझेलचा इंधनची बचत करायची म्हटली तर अशा पद्धतीने सायपन पद्धतीने पाणी केल्यास, आम्ही आता जसं दाखवलं माणसं तसं सायपन्न पाणी घेतल्यास फायदा होईल. जर आपण इंजनचा वाप पाण्याचा वापर करून आपण पाणी ठेवल्यास तर आपल्याला आता ह्या सध्याच्या स्थितीला तुम्हाला परवडणार नाही, कारण की ह्या क्षेत्रात शेतकरी कर्जबाजारी होऊन होऊन जातो. त्यामुळे आपण प्रगतशील बनायचं असलं तर काहीतरी थोडक्यात तुम्हाला ही माहिती सांगितल्यावर प्रकारे तुमचं जर उंचीवर जर रान असेल आणि तिथं पाण्याचा उगम असेल तर मला जरूर फोन करा. मी त्या ठिकाणी येऊन काय करायला लागेल त्याची थोडीफार तुम्हाला मी माहिती सांगेन आणि तुमची अशी थोडीफार का तुम्हाला पण माहिती असल्यास मला कळवा. आणि जर पाण्याचा असा तुमचा निचरा होत नसेल पाण्याचा, पा रानामध्ये जर पाणी एक ठिकाणी असं साचून राहत असेल आणि त्याचे घात रानाला घात येत नसेल तर काहीतरी पर्यायी मार्ग म्हणून असा शेततळी मारणे आणि त्या रानामधून दुसरे रान सकल भागाला दोन तीन फुटाच्या खाली दुसरे रान असल्यास त्या रानामधून तुम्हाला त्या पाण्याचा वापर करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने तुम्ही बी करू शकता. असे पाणी हे फायदेशीर ठरते, कारण की प्रत्येक शेतकऱ्याला मोटर घेणे, इंजन घेणे हे खर्च वाचून जाईल. जर डॅम असला तर डॅममधून पण आपण डायरेक्ट प्रत्येक शेतकऱ्याला पाईपलाईन असेल तर काय त्याला काय अडचणच नाही, कारण की तो शेतकरी प्रगतशीलच बनणार, कारण की त्याला रोजच्या रोज मोटरचं बिल भरायला लागणार नाही. वर्षातून एक दोन टाईम त्याचे हे भरायला लागेल, फाळा जसा भरतो तसं भरायला लागेल बिल. एवढेच बोलतो. माझं थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगितली, याबद्दल तुम्ही कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ही मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी काय वाटली याबद्दल माझं नाव आहे Ravindra Kamate, यूट्यूब चॅनल आहे माझं Ravindra Kamate या नावाने. सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.